या ठिकाणी हेही या ठिकाणी येत आहेत. त्यांचं आगमन थोड्याच वेळात या ठिकाणी होत आहे. त्या आल्याबरोबर या ठिकाणी राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या पूर्ण औंध मतदारसंघातील माननीय नगरसेवक पुणे विद्यापीठाच्या वतीनं या आनंदाच्या क्षणी आपण या ठिकाणी घडून येत आहे. या ठिकाणी पिंपरी चिंचवड आमदार राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण माननीय नामदार सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या इतिहासात आहे. यानंतर सर्व नागरिक या
सर्व प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, विविध महाविद्यालयांचे मी सन्माननीय मुख्यमंत्री Devendra Phadanvis. या उपक्रमाचं नामकरण E Content Development and Learning Innovation Centre असं करण्यात आलं. आपल्या स्क्रीनवरती त्याचं उद्घाटन होताना आपण पाहत आहोत. या उपक्रमामध्ये धन्यवाद सर. यानंतर माननीय
अन्न पुरवठा आदरणीय श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यातील प्रतिष्ठित मंडळी, शिक्षणाचा दर्जा ज्याच्यासाठी खऱ्या अर्थाने विद्यापीठ आहे, त्यांनी एक वेगळ्या प्रकारची दिशा दिली. त्यांनी जे विचार मांडलेला आहे त्या सर्वच विचारांचा अभ्यास मी त्यांचे मनापासून आभार मानतो. टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी लोणारे यांचा सुद्धा चार्ज आहे.
स्मृतिचिन्ह आणि छत्रपती शाहू महाराजांवर आधारित देऊन सत्कार करावा.
आवर्जून उपस्थित असणारे कोल्हापूरचे श्रीमंत शाहू छत्रपती.
शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये विशेषतः केलेलं कार्य, जातीच्या धर्माचे सर्व जाती मोफत शिक्षण, मद्रास प्रेसिडेन्सी म्हणजे सगळीकडे पोहोचवायचा जो प्रयत्न चाललेला आहे ही खरोखर चांगली गोष्ट आहे. विशेष गोष्टींवर.